हेलिकॉप्टरने टेक ऑफ केलं, अवघ्या तीन मिनिटात संपर्क तुटला, काही वेळात क्रॅश झालं आणि पाच जणांचा मृत्यू झाला. नेपाळमधील नुवाकोट येथे बुधवारी दुपारी एक हेलिकॉप्टर कोसळले. या अपघातात पाच जणांचा मृत्यू झाला. यामध्ये चार चीनी नागरिक आणि एका पायलटचा समावेश आहे. एअर डायनेस्टी हेलिकॉप्टर राजधानी काठमांडूहून रसुवाला जात होता. काय होतं संपूर्ण प्रकरण जाणून घेऊयात. नमस्कार, मी धवल, Deshonnatiमध्ये आपलं स्वागत. या प्रकरणाची माहिती मिळताच बचाव पथक घटनास्थळी रवाना झाले. नेपाळच्या स्थानिक माध्यमानुसार हेलिकॉप्टरने त्रिभुवन आंतरराष्ट्रीय विमानतळावरून दुपारी पावणे दोन वाजता उड्डाण केले. अवघ्या तीन मिनिटांनी हेलिकॉप्टरशी संपर्क तुटला. मात्र हा अपघात का झाला याबाबत माहिती समोर आलेली नाही. मृतांमध्ये तीन पुरुष आणि एका महिलेचा समावेश असून एकाचा मृतदेह जळाल्याने त्याची ओळख पटू शकली नाही. महत्त्वाची बाब म्हणजे नेपाळमध्ये पंधरा दिवसात हा दुसरा अपघात आहे. पंधरा दिवसांपूर्वी चोवीस जुलै रोजी नेपाळमध्ये विमान कोसळलं होतं. यामध्ये अठरा जणांचा मृत्यू झाला होता. चोवीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजता त्रिभुवन विमानतळावरून विमानाने उड्डाण केले. काही क्षणातच ते कोसळले. Nine N A M E हे विमान सौर्य एअरलाइन्सचे होते. या दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्यांपैकी सतरा जण सूर्या एअरलाइन्सचे कर्मचारी होते, तर उर्वरित दोन क्रू मेंबर्स होते. अपघातात मृत्युमुखी पडलेल्या अठरा जणांपैकी तीन जण एकाच कुटुंबाचे होते. यामध्ये मून राज शर्मा, त्यांची पत्नी प्रिजा खतिवडा आणि त्यांचा चार वर्षांचा मुलगा आदी राज शर्मा याचा समावेश होता. वास्तविक हे एकवीस वर्ष जुनं विमान दुरुस्त करून चाचणीसाठी नेलं जात होतं. विमानात उपस्थित असलेले लोक कंपनीचे चाचणी कर्मचारी होते. काठमांडू पोस्टनुसार अपघातानंतर लगेचच पोलीस आणि अग्निशमन दलाचे पथक बचाव कार्यासाठी घटनास्थळी पोहोचले. एका सुरक्षा अधिकाऱ्याने सांगितलं की अपघातानंतर विमानाला आग लागली, ते लगेचच विझवण्यात आली. घटनास्थळावरून समोर आलेल्या छायाचित्रांमध्ये धुराचे लोट उठताना दिसत होते. धक्कादायक बाब म्हणजे नेपाळमध्ये चौदा वर्षात बारा विमान अपघाताच्या घटना घडल्या. नेपाळमधील हवाई उद्योग गेल्या काही वर्षात लक्षणीयरित्या वाढला आहे. अनेक अवघड आणि डोंगराळ भागातून ते सेवा देत असतात. मात्र निकृष्ट सुरक्षा व्यवस्था आणि प्रशिक्षणाचा अभाव यामुळे येथे अनेकदा अपघात घडतात. नेपाळमध्ये दरवर्षी सरासरी एक विमान अपघात होतो. दोन हजार दहा पासून आतापर्यंत बारा विमान कोसळली आहेत. चौदा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी येथे एक मोठा विमान अपघात झाला होता. काठमांडूपासून दोनशे पाच किलोमीटर अंतरावर पोखरामध्ये यती एअरलाइन्सचे विमान कोसळले होते. हे A T R seventy two विमान होते, ज्यामध्ये अडुसष्ट प्रवासी आणि चार क्रू मेंबर्स होते. पोखरा आंतरराष्ट्रीय विमानतळावर उतरण्याच्या अवघ्या दहा सेकंद आधी विमान एका टेकडीवर आदळले. यामुळे विमानाला आग लागली आणि ते खड्ड्यात पडले. या अपघातात सर्व बहात्तर जणांचा मृत्यू झाला. यापूर्वी एकोणतीस मे दोन हजार बावीस रोजी मुस्तांग जिल्ह्यात एक विमान कोसळले होते. या अपघातात बावीस जणांचा मृत्यू झाला होता. दोन हजार अठरामध्ये काठमांडूतील त्रिभुवन विमानतळाजवळ यू एस बांगला एअरलाइन्सचे विमान कोसळले होते. यामध्ये एक्कावन्न जणांचा मृत्यू झाला होता, तर वीस जण गंभीर जखमी झाले होते.
नेपाळमध्ये वारंवार होणारे विमान अपघात पाहून युरोपियन युनियनने नेपाळच्या वाहकांना आपल्या हवाई हद्दीत बंदी घातली आहे. आता यावर पुढे काय तोडगा निघतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच रिपोर्ट्स आणि स्टोरीज बघण्यासाठी Deshonnatiला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Deshonnati. नमस्कार.